नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पंधरा जून रोजी होणाऱ्या सेट परीक्षेसाठी आपण मॅथमॅटिक्स आणि reasoning या विषयाची सिरीज सुरू करत आहोत. तर पहिल्यांदा बघा, मॅथमॅटिक्सचा पहिला धडा आहे नंबर सिरीज. तर नंबर सिरीज हा धडा शिकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला नंबरचे टाईप्स, नंबर संख्येचे प्रकार आपल्याला शिकणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा आपण संख्येचे टाईप्स बघूया. तर बघा, पहिला टाईप्स आहे Natural Numbers, म्हणजेच नैसर्गिक संख्या. तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, काउंट करण्यासाठी म्हणजे आपण मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो आपण, मोजणं कुठून सुरू करतो आपण, एक दोन तीन असं मोज मोजतो ना आपण. बघा, झिरोपासून मोजतो का आपण? समजा चार खडू आहेत माझ्याकडे, किती आहेत? चार खडू. तर मी एक खडू, दोन खडू, तीन खडू, चार खडू असं म्हणतो ना मी, शून्य तर म्हणत नाही. त्यामुळं नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या ह्या सुरू कुठून होतात? एक दोन तीन, बरोबर आहे. कुठून? एक दोन तीन चार. आता पुढे बघा, समजा आपल्याला आकाशातील तारे जर मोजायचं म्हटलं तर किती मो किती होणार ते? अनंत आहेत, अगणित आहेत, आपण ते मोजूच शकत नाही. म्हणजे त्यासाठी काय आहे? इन्फायनाईट नंबर आहेत. किती आपल्याकडे? इन्फायनाईट, असंख्य संख्या. म्हणजे कळालं तुम्हाला नॅचरल नंबर म्हणजे काय? ज्या संख्या आपण मोजण्यासाठी, काउंट करण्यासाठी वापरतो त्यांना आपण नॅचरल नंबर असे म्हणतो. नॅचरल नंबर कुठून सुरू होतात? एक दोन तीन चार, अनंत, इन्फिनिटी, बरोबर आहे. त्यानंतर पुढला संख्येचा प्रकार आहे होल नंबर. काय? होल नंबर, त्यालाच मराठीमध्ये पूर्ण संख्या असे म्हणतात, बरोबर आहे. बघा, नॅचरल नंबर हा एनने डिनोट करतात, तर होल नंबर ह्या डब्ल्यूने डिनोट केला जातात, बरोबर, त्याचा सिम्बॉल आहे. त्यानंतर बघा होल नंबर. तर होल नंबर म्हणजे काय बघा, तर ज्या नॅचरल नंबर आहेत, कोणत्या नॅचरल, ह्या नॅचरल नंबरमध्ये शून्य जर ॲड केला तर त्यांना होल नंबर असे म्हणतात. तर बघा, होल नंबर कशासाठी आले? आपण वजाबाकी केली, समजा पाच वजा पाच केलं तर किती येतं उत्तर? शून्य येतं. पण ते मोज संख्येमध्ये होतं का शून्य? नाही. तर ते शून्य इथं आणण्यासाठी होल नंबर ही संख्या अस्तित्वात आल्या. तर होल नंबर कोणते कोणते बघा, शून्य, एक, दोन, तीन. म्हणजे नॅचरल नंबर कसे पुढे इन्फायनाईट असतात, तसेच होल नंबरसुद्धा इन्फायनाईट असतात. बघा, नॅचरल नंबर एक दोन तीन चार इन्फायनाईट, होल नंबर शून्य एक दोन तीन इन्फायनाईट. हे समजलं तुम्हाला नॅचरल नंबर, होल नंबर. याच्या पुढील संख्या आपण बघूया. आता संख्येचा पुढला प्रकार आहे Integers. तर आता Integers कसे असतात, काय असतात हे आपण बघूया. बघा, आता पहिल्यांदा सध्या आपल्याकडे सध्या आहे उन्हाळा, एप्रिल महिना चालू आहे, आपल्याकडे चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. जर आपण काश्मीरमध्ये गेलं तर काश्मीरमध्ये किती? झिरो डिग्री सेल्सिअस असतं. तेच आपण एकदम हिमालयाच्या उच्च टोकाला जर गेलो आपण तर तिथं तापमान किती असू शकतं बघा, मायनस तीस डिग्री, मायनस चाळीस डिग्री. तर हे मायनसचे म्हणजे निगेटिव्ह नंबर्स कुठून आले हे आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी Integers ही संख्येचा प्रकार उदयास आला. बघा आता कसं असतं बघा, सगळ्यांना माहिती आहे, एक नंबर लाईन असते, संख्या रेषा. बघा, संख्या रेषेच्या मधोमध काय असतो? शून्य. शून्य हा मधोमध असतो, तो पॉझिटिव्ह सुद्धा नसतो आणि तो निगेटिव्हही नसतो. बघा, उजव्या साईडला असतात पॉझिटिव्ह नंबर एक, दोन, तीन, चार, हे झाले उजव्या साईडला धनसंख्या पॉझिटिव्ह नंबर, आणि डाव्या साईडला ऋणसंख्या negative one, negative two, negative three आणि हे इन्फिनिटी. अशा प्रकारे Integers कसे असतात? Integers कोणते कोणते असतात? निगेटिव्ह संख्या प्लस म्हणजे निगेटिव्ह, झिरो आणि प्लस संख्या या सर्वांना मिळून म्हणतात Integers. Integers हे झेडने डिनोट केले जातात. बघा, त्यानंतर पुढला प्रकार आहे रॅशनल नंबर. रॅशनल नंबर आपण सर्वांनी आठवी नववीला शिकलेला आहे. तर रॅशनल नंबर डिनोट करतात क्यूने. तर रॅशनल नंबर म्हणजे काय बघा, आता पहिल्यांदा आपण त्याची व्याख्या बघूया. ज्या संख्या पी बाय क्यू, काय पी पी अपॉन क्यू ह्या फॉर्ममध्ये डिनोट करता येतात आपल्याला, या रूपामध्ये ज्या संख्या लिहिता येतात त्यांना आपण रॅशनल नंबर म्हणतो. फक्त इथे एक अट आहे की ह्यातला जो क्यू आहे ना तो क्यू झिरोच्या बरोबर नसला पाहिजे. काय म्हणजे झिरो नसला पाहिजे, सॉरी क्यू हा झिरो नसला पाहिजे. क्यू हा मायनस वन असू द्या, दोन असू द्या, चार असू द्या, दहा असू द्या, मायनस तीस असू द्या, चालतो, पण क्यू हा शून्य नसला पाहिजे. त्यांना म्हणायचं रॅशनल नंबर. तर बघा आता आपण उदाहरण बघूया. आता मी जर असं लिहिलं दोन छेद तीन, बघा यातलं दोन काय आहे? पी आहे, क्यू काय आहे? तीन आहे. तर बघा क्यू झिरोपेक्षा झिरो नाही आहे ना, म्हणजे हा झाला रॅशनल नंबर. तर ह्याच्यानंतर बघा शून्य, तर आता शून्य पण रॅशनल नंबर आहे का नाही बघूया आपण. तर बघा शून्याला आपण असं लिहू शकतो शून्य छेद एक, बरोबर, म्हणजे क्यू काय झाला आपला एक झाला. क्यू हा शून्य नाही आहे म्हणजे झिरो पण हा रॅशनल नंबर आहे. त्यानंतर बघा मायनस थ्री अपॉन फाईव्ह हा रॅशनल नंबर आहे का बघूया. बघा मायनस थ्री काय आपला पी आहे, क्यू काय आहे पाच आहे, तर क्यू हा शून्य नाही म्हणजे हा सुद्धा रॅशनल नंबर झाला. यानंतर असतात इरॅशनल नंबर, ते आपण बघूया. यानंतरचा प्रकार आहे Irrational Numbers. तर Irrational नंबर म्हणजे मराठीत त्यांना अपरिमेय संख्या, त्यालाच क्यू डॅशने आपण डिनोट करतो, क्यू डॅशने. तर Irrational नंबर म्हणजे कोणते असतात? जे रॅशनल नंबर नाही आहेत, काय जे आपण पी बाय क्यूच्या फॉर्ममध्ये लिहू शकत नाही, कोणत्या पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये आपण लिहू शकत नाहीत त्यांना इरॅशनल नंबर असं म्हणतात. तर बघूया त्याची उदाहरणं. बघा इरॅशनल नंबरचं आपल्याला काही करायचं नाही आहे, त्याचे फक्त उदाहरणं जरी झाले तरी बास झालं. इरॅशनल नंबर कोणते असतात? Under root two, under root three, under पुन्हा पाय, या संख्यांचे जे व्हॅल्यू असतात ते आपण पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये लिहू शकत नाही, म्हणून त्यांना इरॅशनल नंबर असं म्हणायचं. त्यानंतरचा प्रकार आहे बघा Real Numbers. Real numbers Real नंबर म्हणजे बघा जे आपल्या रॅशनल नंबर आहेत, रॅशनल नंबर आपण कोण क्यू न डिनोट करतो, बरोबर. रॅशनल नंबर आणि इरॅशनल नंबर या दोन्ही संख्या मिळून ज्या संख्या तयार होतात त्यांना रिअल नंबर म्हणतात. रिअल नंबरमध्ये जगातील सर्व संख्या येतात, बरोबर. तर अशा प्रकारे संख्येचा पुढील प्रकार आहे इवन नंबर्स. इवन नंबर्स म्हणजे समसंख्या. आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, समसंख्या म्हणजे कोणत्या, ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या असतात त्यांना समसंख्या असतात. बघा कोणत्या असतात, शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी असतात त्यांनाच समसंख्या म्हणायचे. उदाहरणार्थ बघा बारा, बाराच्या एकक स्थानी काय दोन, म्हणजे ही समसंख्या झाली. पुन्हा छत्तीस, बरोबर, ही समसंख्या झाली. चाळीस ही एकक स्थानी काय शून्य, म्हणजे ही समसंख्या झाली. हे झाली समसंख्या. त्यानंतर बघा विषम संख्या. आता विषम संख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात व नऊ या अंक असतात, एकक स्थानी हे अंक असतात त्यांना विषम संख्या म्हणतात. बघा उदाहरण बघा, बघा अकरा, अकराच्या एकक स्थानी काय आहे एक, म्हणजे ही झाली विषम संख्या. बघा सत्तावीसच्या एकक स्थानी काय आहे सात, ही झाली विषम संख्या. बघा आता नव्याण्णव, नव्याण्णवच्या एकक स्थानी काय आहे नऊ, म्हणजे ही झाली विषम संख्या. बघा समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतात. आणि सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. कसा, दोनने निशेष भाग जातो. तसेच विषम संख्यांना दोनने निशेष भाग जात नाही, त्यात बाकी एक राहते. आपला संख्येचा पुढील प्रकार आहे प्राईम नंबर्स म्हणजेच मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्यांना स्वतः ती संख्या व एकने या दोनच संख्येने भाग जातो. कोणता बघा आता तेरा ही संख्या, या तेरा संख्येला कोणी कोणी भाग जातो, स्वतः तेराने एक भाग जातो आणि एकने भाग जातो. या सोडून न जाण, या सोडून कोणीच भाग जात नाही, म्हणून त्यांना काय म्हणायचं, मूळ संख्या म्हणायचं. काय म्हणायचं, प्राईम नंबर म्हणायचं. बघा आता जी तीन संख्या आहे, तीनला कोणी कोणी भाग जातो, एकने जातो आणि तीनने जातो, म्हणजे तीन सुद्धा ही मूळ संख्या आहे, बरोबर आहे. तर म्हणजे काय, तिसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जायला नाही पाहिजे तरच ती मूळ संख्या असते. उदाहरण बघूया आपण. बघा दोनला पण कुणी जात नाही, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, बरोबर. अशा प्रकारे मूळ संख्या आहेत. त्यानंतर आपण कंपोजिट नंबर म्हणजे संयुक्त संख्या बघूया. तर संयुक्त संख्या काय असतात, ज्या संख्येला दोनपेक्षा अधिक अवयव असतात, दोनपेक्षा अधिक फॅक्टर असतात, त्या संख्यांना कंपोजिट संख्या असे म्हणतात. बघा आता नऊ ही संख्या, नवव्या संख्येला एकने भाग जातो, स्वतः नऊने जातो आणि तीनने सुद्धा भाग जातो. बघा अशा प्रकारे चोवीस बघू आपण. हा, चोवीसला कोणी कोणी जातो? एकने जातो, दोनने जातो, तीनने जातो, चारने जातो, सहाने जातो, आठने जातो, बाराने जातो आणि स्वतः चोवीसने पण जातो. म्हणजे चोवीसला दोन अवयवापेक्षा जास्त अवयव आहेत ना, म्हणजे ही काय झाली? संयुक्त संख्या. अशा प्रकारे संख्येचे प्रकार आपले संपलेले आहेत. आपण पुढल्या लेक्चरमध्ये नंबर सिरीज म्हणजे ॲक्च्युअल टॉपिकला हात घालणार आहोत. हे एकदम बेसिक होतं म्हणून मी फास्ट घेतलेलं आहे. धन्यवाद.